भंडारा जिल्ह्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती तुमसरच्या नवनियुक्त संचालक मंडळाची पहिली सभा मंगळवार दिनांक अठ्ठावीस मे रोजी घेण्यात आली. या सभेत सभापती व उपसभापती पदाकरिता निवडणूक घेण्यात आली. यात सभापतीपदी भाऊराव तुमसरे तर उपसभापतीपदी द्या रामदयाल पारधी यांची अविरोध निवड करण्यात आली. सभेच्या वेळी सर्व एकूण अठरा नवनियुक्त संचालक उपस्थित होते. जिल्हा निवडणूक अधिकारी तथा जिल्हा उपनिबंधक शुद्धोधन कांबळे यांच्या मार्गदर्शनात निवडणूक निर्णय अधिकारी विलास देशपांडे व इतर निवडणूक अधिकारी यांच्या उपस्थितीत निवडणूक प्रक्रिया पार पडली. त्यानिमित्त आज तुमसर येथील बाजार समितीच्या आवारात सर्व पदाधिकारी व संचालक मंडळाचा भव्य सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमानिमित्त हजारोंच्या संख्येत शेतकरी बंधू, व्यापारी व हमाल बंधू उपस्थित होते. या निवडीबद्दल नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांवर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. अमृतलाल चरडे, विदर्भ प्रतिनिधी, तुमसर.
आपण व्यासपीठावर पदारूढ व्हावं. तसेच समितीच्या संचालक मंडळामध्ये नव्याने.
नंतर होतो मग बोली चालू करू.
भारत माता की जय. आजच्या कृषी बाजार समितीच्या सभापती, उपसभापती या निवडणूक निवडणुकीच्या सत्कार समारंभ आज आयोजित केला.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.